हरियाणातल्या यमुनानगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. 27 वर्षांच्या एका युवतीने आपली आई आणि धाकट्या भावाची हत्या घडवून आणली. त्यासाठी तिने आपल्या मामे भावाला हाताशी धरलं. यामागचं कारण काय होतं तर आई आणि भाऊ तिच्यावर लग्नासाठी दबाव आणत होते आणि तिला मुक्त स्वच्छंद जीवन जगायचं होतं. या कारणासाठी तिने आई आणि धाकट्या भावालाच संपवून टाकलं. काजल असं आरोपी तरुणीचं नाव असून तिला 13 मे रोजी 27 वर्ष पूर्ण झाली होती. तिची आई मीना आणि धाकटा भाऊ राहुल तिच्यावर लग्नासाठी दबाव आणायचे. तिला मात्र मुक्त जगायला आवडायचं. ती मुलांसारखी बेधडक जगायची. टी शर्ट, जीन्स असे कपडे घालायची. हेही आई आणि भावाला आवडायचं नाही. त्यामुळे विश्वकर्मा मोहल्ला इथे राहणाऱ्या कृष या 18 वर्षांच्या मावे भावाला हाताशी धरून तिने त्या दोघांना जीवनातूनच उठवलं. तिने कृषलला लालूच दाखवली की हत्या केल्यानंतर त्याला आजीचं घर मिळेल, शिवाय ती त्याला 50,000 रुपये देखील देईल. कृष तिच्या जाळ्यात अडकला आणि त्याने दोघांना ठार केलं. यमुनानगर पोलिसांनी काजलला कोर्टात हजर केलं आणि 2 दिवसांचा रिमांड घेतला. पोलिसांनी सोमवारी कृषललाही अटक केली. काजलच्या आजीचं घर शांती कॉलनीत आहे. काजलचे एक मामा जयप्रकाश आणि त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला असून कृष त्यांचाच मुलगा आहे. दुसरा मामा शिवम वेगळा राहतो. कृष बराच काळ आपले काका शिवम यांच्यासोबत राहायचा. काजलच्या आजीला काजलच्या आईव्यतिरिक्त आणखी एक मुलगी आहे. काजलच्या आजीने आपल्या मृत्यूआधी आपल्या घराचा वारसा काजलच्या आईकडे केला होता. कृषलला भीती वाटत होती की काजलची आई हे घर तिच्या नावावर करील. तसंच काजलच्या आईचा भाऊ आणि बहीण देखील यामुळे नाराज होते. त्यामुळे काजलच्या आईशी त्याचं बोलणं चालणं नव्हतं. मध्यंतरीच्या काळात काजलही कुठेतरी गेली होती. काही काळानंतर ती आली तेव्हा तिचं वाढतं वय पाहून आई आणि भावाने काजलवर लग्नासाठी दबाव आणायला सुरुवात केली. ती ते मान्य करत नव्हती. कपड्यांवरून तिला बोललेलंही आवडायचं नाही. आपल्या भावाचं लग्न आपल्या एका मैत्रिणीशी व्हावं असंही तिला वाटत होतं, जेणेकरून अन्य कोणी तिच्या जीवनात ढवळाढवळ करणार नाही. काजल घरात वरच्या मजल्यावरच्या खोलीत एकटीच राहायची. इंस्टाग्रामवर तिने VIP Nawab नावाने एक ID बनवलेला होता. त्यावर सगळ्या व्हिडिओत ती पुरुषी कपड्यांतच दिसत आहे. या पार्श्वभूमीवर कौटुंबिक परिस्थितीचा फायदा घेत काजलने हे हत्याकांड घडवून आणलं.